हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक, सकाळी 11:30 वाजेपर्यंत 20.30% मतदान. सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागांसाठी आज सकाळपासून उत्साहात मतदानाला सुरुवात झाली. जिल्हा निवडणूक प्रशासनाकडून प्राप्त झालेल्या अधिकृत माहितीनुसार सकाळी 11:30 वाजेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात सरासरी 20.30% इतके मतदान झाले आहे. सकाळच्या सत्रात थंडीचा कडाका असूनही ग्रामीण भागातील केंद्रांवर मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. जिल्ह्यातील 10 तालुक्यांचा विचार करता वाळवा तालुक्यात सर्वाधिक 24.82% मतदान नोंदवण्यात आलं असून पलूस तालुक्यात 23.85% मतदारांनी आपला हक्क बजावला. शिराळा आणि कडेगाव या दोन्ही तालुक्यांमध्ये प्रत्येकी 21.80% मतदान झालं असून तासगावमध्ये 19.70% आणि आटपाडीमध्ये 19.38% मतदान झालं आहे. खानापूर आणि मिरज तालुक्यात मतदानाचा वेग काहीसा संथ असून तेथे अनुक्रमे 18.66 आणि 18.51% इतकी नोंद झाली आहे. जत तालुक्यात 17.36% मतदान झालं असून सर्वात कमी मतदान कवठेमहांकाळ तालुक्यात 16.55% इतकं झालं आहे. जिल्ह्यातील एकूण 18,18,744 मतदारांपैकी आतापर्यंत 3,69,140 मतदारांनी आपला कौल दिला आहे. यामध्ये 2,21,328 पुरुष, 1,47,810 महिला मतदारांचा समावेश आहे. दुपारच्या वेळेत मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता असून सर्वच केंद्रावर पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.